महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आंबेपूर मतदारसंघातून यंदा शिवसेना शिंदे गटाचे राजाभाई केणी यांच्या पत्नी रसिका केणी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर यंदा आंबेपूर मतदारसंघात ही तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. बघायला गेलं तर शिवसेना शिंदे गटाकडून रसिका केणी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर तिकडे भाजपकडून पंडित शेठ पाटील यांच्या सून म्हणजे चित्रा पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्याचबरोबर शेकापकडून देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे यंदाची जी आंबेपूर मतदारसंघाची लढत आहे ती कुठेतरी तिहेरी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाला काही कडवं आव्हान येतं का, याचसाठी आपल्याला बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत राजाभाई केणी, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यात जिकडे तिकडे युती व्हावी असं माजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितलेलं होतं. त्याचबरोबर अलिबागचे आमदार असतील महेंद्र शेठ दळवी यांनी देखील तेव्हा निर्णय घेतला होता की यंदा युती व्हावी. मात्र शेवटच्या दिवशी किंवा शेवटच्या रात्री इथे आंबेपूर मतदारसंघात युती झाली नाही, याचं कारण नेमकं काय वाटतं?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांची अपेक्षा असतो की कुठेतरी आपल्याला त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व करावं, यासाठी कार्यकर्ता काम करत असतो. विधानसभा, लोकसभा निवडणुका झाल्या, त्यामध्ये युती महायुती झाली, परंतु या स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्याचा कल होता की स्वबळावर लढायचं, कार्यकर्त्यांना तिथे प्राधान्य मिळायला पाहिजे, त्यामुळे युती झालेली नाही.
जर बघायला गेलं तर तुम्ही जिल्हा प्रमुख देखील आहात, तुमच्या मिसेस देखील निवडणुकीच्या रणांगणात उतरलेल्या आहात. इथली जबाबदारी तुमच्यावरती आहे. म्हणजे जिल्हा परिषदेत देखील असो किंवा पंचायत समिती देखील असो, पुढची रणनीती आता काय असणार आहे, कारण प्रचाराला दिवस आता कमी राहिले.
आम्ही ह्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत आणि चांगला असा प्रतिसाद जनतेकडे आम्हाला मिळत आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही मतदान मागत आहोत. कारण अनेक वर्ष इथं अनेक प्रकारच्या विरोधकांची सत्ता होती, परंतु ह्या जनतेकडे ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. करोनासारख्या महामारीमध्ये सुद्धा हे लोक गायब होते, त्यामुळे आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्यावेळेला सुद्धा जनतेसमोर गेलो आणि जनतेच्या बरोबर राहिलो. त्यामुळे लोकांनी आता ह्या आंबेपूर मतदारसंघामध्ये बदल व्हायला पाहिजे यासाठी लोकांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे शिवसेना ही वन साईड या मतदारसंघातून निवडून येईल.
माध्यम प्रतिनिधी म्हणून आम्ही देखील आंबेपूर मतदारसंघातून लोकांचा कल जाणून घेतोय. लोकांच्या प्रतिक्रिया अशा पाहायला मिळत आहेत की भाजपकडून जिल्हा परिषदेत काहीच कामं केली गेली नाहीत, याकडे कसं बघता?
भारतीय जनता पार्टी ह्या मतदारसंघामध्ये मुळामध्ये नव्हतीच, त्यामुळे आणि आता जे नवीन आलेले भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या जुन्या लोकांना बाजूला सारून आज भारतीय जनता पार्टी हायजॅक करण्याचा प्रयत्न इथल्या भारतीय जनता पार्टीच्या आज प्रवेश केलेल्या, काल प्रवेश केलेल्या लोकांचा चालू आहे. त्यामुळे जी भारतीय जनता पार्टी ज्यांनी सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी येण्यासाठी रक्ताचं पाणी केले ती लोक आज कुठेही भारतीय जनता पार्टी पक्षासोबत दिसत नाही. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये आता जे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये आले आहेत ते स्वतःच्या स्वार्थासाठी आलेले आहेत. त्यामुळे काही जनतेचं त्यांना काय पडलेलं नाही. ते घराणेशाही जी ज्या अगोदरच्या पक्षामध्ये होते आणि आता भाजपमध्ये आले, ते घराणेशाही त्यांची चालू आहे. कारण जर बघितलं तर त्या स्वतः भारतीय जनता पार्टी आस्वाद पाटील यांची मिसेस आंबेपूरमधून निवडणूक लढवत आहेत. तिथे पंडित शेठची मिसेस चनेरा मतदारसंघातून लढवत आहेत. पंडित पाटील यांचा मुलगा शहापूर मतदारसंघातून लढत आहे. तर भारतीय जनता पार्टीमध्ये काही दुसरा कार्यकर्ता नाही का, की त्यांना सुद्धा प्राधान्य मिळायला पाहिजे? आमच्या शिवसेने पक्षामध्ये बघा, प्रत्येक कार्यकर्त्याला तिथे आम्ही संधी दिलेली आहे. मग जिल्हा परिषदेमध्ये असू द्या किंवा पंचायत समितीमध्ये असू द्या, प्रत्येक तलागालामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आम्हाला संधी दिलेली आहे. त्यामुळे जनतेला सर्व काही माहीत आहे. त्यामुळे जनता येणाऱ्या ह्या 7 तारखेला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर जे तिन्ही उमेदवार उभे आहेत ते त्यांना निवडून देतील.
ज्या अर्थी घराणेशाहीचा मुद्दा बोललात, रायगड म्हटलं की घराणेशाहीचा मुद्दा हा जोरच धरतो. यंदा तरी घराणेशाही मोडीत आली पाहिजे का?
100% लोकांनीच ठरवलेलं आहे की बदल अटल आहे, कारण बदल व्हायलाच पाहिजे. कारण घराणेशाही असू द्या किंवा सारखे सारखे तेच तेच उमेदवार असू द्या, तेच तेच उमेदवार असल्यामुळे पक्ष इथे समाजामध्ये जनतेची कामं होत नाहीत किंवा कोणत्याही प्रकारची कामं होत नाहीत आणि वन साईड त्यांच्या घराणेशाहीकडे स्वतःचा विकास करण्यासाठी ती सत्तेचा वापर केला जातो. म्हणून लोकांनीच आता ठरवलेलं आहे की या मतदारसंघामध्ये बदल अटल आहे.
बघायला गेलं तर राजकारणाचा तुम्हाला चांगला तडगा अनुभव आहे. यंदा तिहेरी लढत होते, मतदानामध्ये काही फरक वाटतो का, जाणवेल का?
नक्कीच. आम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जात असतो जनतेसमोर, तर जनतेचा चांगला असा प्रतिसाद आहे की या वेळेला बदल अटल आहे. सारखे सारखे तेच पाटील कंपनी का, म्हणून लोकांचा प्रतिप्रश्न आम्हाला असतो. त्यामुळे जनतेनेच ठरवलेलं आहे की या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बदल अपेक्षित आहे आणि ती जनता बदल घडवून दाखवणार आहे, असं आम्हाला आता सर्वकडे आम्ही जेव्हा प्रचाराच्या ह्यानी फिरतो त्यावेळेला आमच्या लक्षात येतो.
गेली 7 ते 8 वर्षात तुम्ही देखील भरपूर सारी कामे केलेली आहेत. आंबेपूर मतदारसंघात असो, कुर्डूसमध्ये असो, विविध ठिकाणी तुमच्याकडून देखील कामे झालेली आहेत. जर बघायला गेलं यंदा 7 तारीखला किंवा 9 तारीखला आता रिझल्ट डिक्लेअर झालाय, मतदारांनी किंवा मतदार राजांनी जर संधी दिली तर कोणतं महत्वाचं विकास विजन घेऊन या?
ह्या वेळेला मतदार आम्हाला संधी देतीलच आणि संधी दिल्यानंतर आम्ही ह्या परिसरामध्ये जो बेरोजगारीचा प्रश्न आहे तो बेरोजगारीचा प्रश्न आम्ही सोडवण्यासाठी प्रामुख्याने काम करणार आहोत. उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या विभागामध्ये 1995 साली जो इंडस्ट्रियल झोन म्हणून हा खारेपाटाचा पट्टा डिक्लेअर झालेला आहे, तिथे अनेक प्रकारच्या प्रोजेक्ट आणि जमिनी संपादित केलेल्या आहेत. परंतु तिथे ह्या विरोधी पक्षाच्या लोकांनी तिथे प्रकल्प येऊ नये किंवा ते प्रकल्प आलेले प्रकल्प बंद पाडण्यासाठी आजपर्यंत प्रयत्न केला आहे. आमचा मूळ मुद्दा असा असेल की बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी जे रखडलेले प्रकल्प आहेत किंवा येणारे जे प्रकल्प आहेत त्यासाठी आम्ही स्वागत करून त्या प्रकल्प कसे होतील आणि त्या प्रकल्पातून बेरोजगारीचा प्रश्न कसा सुटेल, प्रत्येक गावातील युवकाला युवतीला रोजगार कसा मिळेल, ह्यासाठी आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असतील.
जर बघायला गेलं तर आंबेपूर हा शेकापचा बालेकिल्ला मानला जात होता, आज देखील मानला जातोय बऱ्यापैकी. मात्र कुठेतरी चिन्ह बदल झाल्याने भाजपकडून चित्रा पाटील उभ्या राहिलेले आहेत, प्रचार करतायत. लोकांचा प्रतिसाद कसे किंवा लोकांच्या काही समस्या येत आहेत का?
जनतेचा प्रतिसाद हा शिवसेनेच्या बाजूने आहे. आता जे काय बदल झालेले आहे, पक्ष बदललेले आहेत, चिन्ह बदललेलं आहेत, त्यामुळे लोकांना सर्व काय माहिती आहे. जे बदल झालेले आहेत ते स्वतःच्या स्वार्थासाठी बदल झालेले आहेत आणि जे काही त्यांची जी काय खोटी कामं जे असतील ते झाकण्यासाठी त्यांचा बदल झालेला आहे. त्यामुळे जनतेला काही पडलेलं नाही. जनतेचं एकच आहे की आमचं एकच आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण. या ध्येयानेच 80% समाजकारण. आम्ही महिन्याच्या 30 दिवस आणि वर्षाच्या 12 महिने आम्ही जनतेसोबत असतो. मैताला गेलो तर आम्ही तिडगी बांधतो, लग्नाला गेलो तर आम्ही पत्रवल्या उचलतो. हा आमचा काम आहे. त्यामुळे जनताही आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे जनतेला सर्व काही माहिती आहे.
निवडणुका 5 तारीखला घोषित केलेल्या होत्या, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकालीन निधनाने निवडणुका आता 7 तारीखला घोषित केल्यात. मतदार राजांना आता काय आव्हान कराल?
मतदार राजांना आम्ही असंच आव्हान करणार की जसं तुम्ही आतापर्यंत या क्षणापर्यंत जशी साथ दिली तशीच साथ येणाऱ्या 7 तारखेपर्यंत तुम्ही द्या. जे 5 तारखेचा बदल झालाय ते 2 दिवस पुढे गेलेत निवडणुका, त्यामुळे 7 तारखेला मतदान आहे. तर 7 तारखेपर्यंत तुम्ही अशाच जो साथ दिलेली आहात प्रचारामध्ये किंवा या जे काही यंत्रणेमध्ये, तशीच साथ आम्हाला 7 तारखेपर्यंत जनता देईल याची मी खात्री बाळगतो.
सोशल मीडियावर राजाभाई केणी हे नाव प्रसिद्ध आहे, लोकांची देखील प्रसिद्धी मिळते. या प्रसिद्धीचा आपल्या पत्नीला कुठे फायदा होईल का?
नक्कीच फायदा होईल, कारण समाजकारण करत असताना आम्ही समाजापुढे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक म्हणजे विकासाचा मुद्दा असू द्या किंवा जनतेचा कोणताही प्रसंगाचा प्रश्न असू द्या, जनतेला कुठलाही प्रसंग आला तर आम्ही जनतेसोबत असतो. मग ते आरोग्याचा विषय असू द्या, पोलीस स्टेशनचा काय विषय असू द्या किंवा आणखी जनतेचे काही जे मागण्या असतात त्यासाठी आम्ही एक पाऊल पुढे असतो. आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या मतदारसंघामध्ये चांगली अशी पकड बसवलेली आहे आणि हा शिवसेनेचा गड हा आम्ही कायम याच्या पुढे सुद्धा कसा राहील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर यंदा आंबेपूर मतदारसंघात ही तिहेरी लढत होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र यंदा जिल्हा परिषदेवर चित्र बदलणार असून शिवसेनेचा गड आम्ही कसा राखणार आहोत हेच आता राजाभाई केणी यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे यंदा आंबेपूर मतदारसंघातला मतदार राजा हा कोणाला कौल देणार हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजयसह मी धनश्री, मेट्रो रायगडसाठीच आंबेपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.